फलटण शहर, फलटण तालुक्याच्या दृष्टीनं होत असलेला ऐतिहासिक असा कार्यक्रम आणि या ऐतिहासिक कार्यक्रमाची आपण सगळेजण साक्षीदार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भारताला स्वातंत्र्य 1947 साली मिळालं आणि ते स्वातंत्र्य मिळवत असताना अनेक स्वातंत्र्य सैनिकांना बलिदान द्यायला लागलं. अनेकांनी आपला जीव गमावला, अनेकांनी आपले आयुष्य तुरुंगात काढले आणि या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये प्रचंड मोठा संघर्ष झाला. तर महात्मा गांधीजींनी एक इंग्रजांना चले जाओ म्हणून चळवळ उभी केली आणि जसा मार्केट कमिटीमध्ये कायदा आणलाय तसाच एक काळा कायदा इंग्रजांनी आणला होता सायमन. त्यावेळी सायमन परत जावं म्हणून एक आंदोलन चालू केलं होतं. आता फलटण शहराच्या स्वातंत्र्याची लढाई आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. फलटण तालुक्याच्या स्वातंत्र्याची लढाई अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि आता फलटण तालुका म्हणतोय राजे चले जाओ. फलटण तालुका म्हणतोय आता सायमन परत न जाओ, आता मार्केट कमिटीच्या माध्यमातून या लोकांच्यावर काळे कायदे लादणाऱ्या, त्यांच्यावर अन्याय करणाऱ्या आता दुसऱ्या एका बाबाला सांगितलंय की आता बाबा परत जाओ. तेव्हा आज ऐतिहासिक असा दिवस आहे. दादांनी काल परवा मला फोन केला आणि भाऊ या कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका दादांनी मांडली. आणि ज्यांनी प्रचंड ताकदीनं या फलटण तालुक्याच्या जुलमी राजवटीच्या परिवर्तनासाठी संघर्ष केला, या तालुक्याच्या विकासाचं काम ज्या माणसाने हातामध्ये घेतलं, ज्या विकासाची वाट आमचा फलटण तालुका गेल्या अनेक वर्षापासून पाहत होता, तो सगळा विकास आता मागाशी दादांनी सांगितलं, मी पुन्हा सांगणार, अनेक नवनवीन ऑफिसेस या ठिकाणी चालू झाली, विकासाची कामं चालू झाली, MIDC चालू झाली आणि हे सगळं या ठिकाणी ज्यांच्या प्रयत्नातून आले ते आपल्या फलटणचे सुपुत्र, माढ्याचे माजी खासदार, आमचे मित्र सन्माननीय रणजित दादा, ज्येष्ठ नेते सन्माननीय प्रल्हाद तात्या साळुंके. तात्या आम्हाला कायम मार्गदर्शन करत असतात आणि करत असताना जिथं चुकल तिथं सांगतही असतात. तात्यांनी आज सांगितलं की भाऊ एका चांगल्या कार्यक्रमाला आपण चाललोय आणि रणजित दादा आता वेगानं परिवर्तनाची लाट या भागामध्ये रणजित दादांना आणलेली आहे. माजी नगराध्यक्ष दिलीपसिंहजी भोसले यांनी स्वतःचं असं वेगळं एक साम्राज्य निर्माण केलं. सहकारात असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल आणि उद्योग व्यवसायामध्ये असेल, प्रचंड संघर्षातून या माणसाने या सगळ्या संस्था उभ्या केल्या आणि इच्छा नसताना सुद्धा कधी कधी म्हणतो आपण की ह्या सगळ्या व्यवस्था टिकल्या पाहिजेत, वाढल्या पाहिजेत, आणि या व्यवस्थेवर हजारो लोकांचं जीवन अवलंबून असतं. या व्यवस्था टिकवण्यासाठी कधी कधी असंगाशी संघ करायला लागतो. तो त्यांनी केला, पण त्याच्या लक्षात आलं की आता असंगाला सोडण्याची वेळ आलेली आहे. उशीर झाला नाही, योग्य वेळ झाले, काळजी नका करू. उशीर झाला पण आता योग्य वेळ आहे. ते त्यांनी आज बोलताना सांगितलं. ते आदरणीय दिलीपसिंहजी भोसले, संत कृपा उद्योग समूहाचे अध्यक्ष विलासराव नलावडे, फलटण गाळेधारक संघर्ष समितीचे अध्यक्ष, ज्यांनी कायम संघर्ष करतात. अन्यायाविरुद्ध लढा उभा करायचा म्हणलं की निकम वकिलांनी पुढे यायचं. गाळेधारकांचा अन्याय असो, कारखान्याच्या सभासदावर अन्याय असो, कारखान्याच्या ऊस उत्पादकांचा अन्याय असो, ज्या ज्या ठिकाणी अडचणी तिथं निकम साहेब उभे राहिलेले असतात. तुम्हाला मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देईन. ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. सातारा जिल्हा भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस सन्माननीय जयकुमारजी शिंदे, भाजप तालुका अध्यक्ष बापूराव शिंदे, खास करून माझे संधी अधिकारी आणि आमचे मित्र जे या भागाच्या विकासासाठी संघर्ष करतात, नोकरीत असतानाही संघर्ष केला आणि आताही करतात, ते सन्माननीय विश्वासरावजी भोसले, माजी नगरसेवक सुदामप्पा मांढरे. आता सुदामप्पांनी प्रचंड संघर्ष केलेला आहे आणि सुदामप्पांची मी तेच सांगतोय, असंगाशी संघ.
जेव्हा होतो तेव्हा नुकसान ठरलेलं असतं. अशा अनेक माणसांचं नुकसान करण्याचं काम इथल्या नेतृत्वानं केलं. ती सगळी माणसं आज आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. का ही माणसं आपल्याला सोडून चाललेली आहेत? का या तालुक्यामध्ये परिवर्तन होत आहे? का या तालुक्यातला शेतकरी आपल्याला वैतागलेला आहे? का या तालुक्यातला युवक आपल्याला वैतागलेला आहे? का या तालुक्यातला व्यापारी आपल्याला वैतागलेला आहे? का या शहरातला नागरिक आपल्याला वैतागलेला आहे? याचं कधीतरी आत्मपरीक्षण आपण सगळं केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणार ते राजे कसले? कारण अजूनही त्या साम्राज्याच्या धुंदीतनं ते बाजूला गेलेलेच नाही. त्यांना असं वाटतं की लोकांना अडचणीत आणून, लोकांच्या पाय बांधून, लोकांना त्यांच्या व्यावसायिक अडचणी, त्यांच्या कौटुंबिक अडचणी, सगळ्या अडचणी आणून पोलिसांचा वापर करून, तलाट्यापासून ग्रामसेवकापासून सगळ्यांचा वापर करून या सगळ्या लोकांना आम्ही बांधून ठेवू आणि या सगळ्या लोकांना गुलामगिरीत आपण ठेवू, अशा पद्धतीची भावना सातत्यानं ठेवणारे हे नेतृत्व आपण सगळ्यांनी अनुभवलं. कधी कुणाचं चांगलं झालेलं बघवणार तर दिलीप भैयांना तुम्हाला माहिती आहे, या माणसानं कधीही कुणाचं चांगलं झालेलं कधी बघवणार नाही. एखाद्याच्या घरात चांगलं लग्न जरी त्या बिचाऱ्यानं केलं तरी सुद्धा एवढं पैसे आणलं कुठनं म्हणून याची चौकशी करणार आहे. राजानं त्या लग्नात मदत करायची असती, पण राजानंच हे लग्न चांगलं झालं म्हणून कशी काडी लावायची असते, ही सगळी प्रवृत्ती आपण सगळेजण गेल्या अनेक वर्षापासून अनुभवतोय. त्यावर सुद्धा बाप्पा आपणही अनुभवलेली आहे. मी काय अधिकच बोलणार नाही, पण या सगळ्या गोष्टी आपण सगळेजण अनुभवत आहे आणि त्याचा हा परिणाम आज बघतोय. या गाळेधारक संघर्ष समितीचे सगळे सदस्य, सगळे व्यापारी बांधव, सगळे पत्रकार, नगरसेवक फिरोज अत्तार, आमचा दादा मला आल्या आल्या पहिलं म्हणजे आमच्याकडे एकच गुजर होतं, कुठे गेला? आता त्याला गुजर म्हणायचं कुठून हेच कळत नाही. आमच्याकडे एक दिलीप येळगावकर आहेत, ते बामणाचे आहेत, ते म्हणतात मी नायकाच आहे, ही तसंच आहे काम. अशी सगळी टीम आपण या ठिकाणी बघतोय. खास करून मी सगळ्या व्यापारी बांधवांना, सगळ्या गाळेधारकांना मनापासून धन्यवाद देईन. शेवटी कुणीतरी क्रांतीची ज्योत पेटवायला लागते, कधीतरी क्रांती करायला लागते. माझं मत कायमचं आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्तीचा दोषी असतो.
त्यामुळं आता तुम्ही अन्याय, जो अन्याय आपल्यावर होतोय तो अन्याय झुगारला आणि आपण आता संघर्षाची तयारी गेल्या 2-3 वर्षापासून ठेवली. मला माहिती आहे, एकदा दिवाळीला तुम्ही आंदोलन केलं होतं, त्याही वेळी मला फोन आले होते की भाऊ या व्यापारी बांधवांचं आंदोलन आहे. पण मी म्हणलं आंदोलनामध्ये मगाशी पवारसाहेब बोलले की 10 जण इकडं आले की 11 जण तिकडं, 11 जण आले की सगळीच तिकडं, अशी जी परिस्थिती घडायची. मी म्हणलं जोपर्यंत जोपर्यंत सगळ्यांची मानसिकता होत नाही, जोपर्यंत आपण या अन्यायाविरोधात लढण्याची मानसिकता करत नाही, तोपर्यंत या संघर्षाला कधीच यश येत नाही. पण आज ते यश या ठिकाणी आले, आपण सगळेजण बघताय. आणि मी तुम्हाला एक सांगेन, महात्मा गांधीजींचं उदाहरण आपल्या समोर आहे. इंग्रजांना या देशातनं घालवण्याची चळवळ ज्या माणसानं उभी केली त्या माणसानं कधी कुणाच्या कानाखाली मारली नव्हती, कधी लाठी काठी घेऊन आंदोलन केलं नव्हतं, कधी बंदुकीच्या गोळीचं राजकारण आंदोलन कधी केलं नव्हतं. या शांततामय आंदोलनातनं इंग्रजांसारख्या विध्वंसक प्रवृत्तीला देश सोडायला लागला. अशा पद्धतीचं आंदोलन महात्मा गांधीजींनी उभं केलं आणि आपण सगळेजण बघतोय की स्वातंत्र्य देशाला मिळालं. आता हे तर खूपच साधे आहे, पण एवढा भाऊ केलाय दादा, एवढा भाऊ केलाय, याच्या एवढा भित्रा गडी मला नाही वाटत या महाराष्ट्राच्या पाठीवर कुठला आहे. पण कायम लढाई कोणाची करायची अजिबात स्वतः कधी नाही. पोलीस स्टेशनला सांगायचं, तलाट्याला सांगायचं, ग्रामसेवकाला सांगायचं, कुठं तरी नगरपालिकेच्या सीओला सांगायचं, मार्केट कमिटीच्या सचिवाला सांगायचं, ह्याच्या गाळ्याला कुलूप लाव, त्याच्या गाळ्याला कुलूप लाव, ह्याला नोटीस काढ, त्याला दंडाचं नोटीस काढ, ह्याचं भाडं वाढवतो म्हणून सांग, याला काय दुसरा धंदा नाही. विकास काम करून कुणालाही सोबत ठेवलं नाही. मला सांगा, या फलटणमध्ये झालं एखादं विकास काम सांगा का हो? आरटीओ ऑफिस याला रणजित दादा यायला लागलं, आता ऍडिशनल कलेक्टरचं ऑफिस आणलं का इकडं? मंजूर झालंय. आता सगळं फलटणात घेऊन येते, माणला काय ठेवतो की नाही बाबा माहिती नाही मला. मला माण तालुक्यातील लोक म्हणजे MS 50 कुठं काढले बाबा दादा, हो हे 53 MS 53 कुठनं काढले म्हणे. आणि तो मलाही माहित होतं, माझी गाडी MH 11 100 म्हणजे MH 53 100 होता का.
RTO office असेल, या सगळ्या गोष्टी बघता विकासाच्या, नीरा देवघरच्या पाण्याचा विषय असेल, या गावाच्या शहराच्या विकासाचा विषय असेल, गावातल्या रस्त्यांचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी आज का आपल्या शहरामध्ये गावामध्ये होत आहेत? हे जर यांनी अगोदर केलं असतं तर कशाला ही वेळ निर्माण झाली असती? तेव्हा कधी कुणाचं वाईट चिंतून कधी जास्त दिवस हे गणित चालत नाही. मी तुम्हाला सगळ्या व्यापारी बांधवांना सांगेन, बाबांनो, सत्याचं आयुष्य खूप लांब असतं, असत्य जास्त दिवस टिकत नाही, कटकारस्थान जास्त दिवस टिकत नाही. कटकारस्थानचा आनंद हा तात्पुरता असतो. जो शकुनी मामाला होत होता, दुर्योधनाला पांडवांच्या सोबत लढवून जो शकुनी मामाला आनंद होत होता तो जास्त काळ नव्हता, तर दुर्योधनाचा अंत करणारा आसुरी आनंद तो होता. लक्षात ठेवा, तो आसुरी आनंद होता आणि तोच आसुरी आनंद अनेकदा जयकुमार गोरेला जेलमध्ये घालायचं प्लॅनिंग करत असताना, जयकुमार गोरेवर अन्याय करत असताना, रणजित दादा नाईक निंबाळकर अन्याय करत असताना, आणि याही पेक्षा आमच्या सामान्य नागरिकांच्या, गाळेधारकांच्या, व्यापाऱ्यांच्या अन्याय करत असताना कसा माझ्या पुढे वागतोय, कसा आमचं पाय धरतोय, कसा आमच्या दारात उभा राहतोय, हा जो आनंद होता तो तात्पुरता होता आणि तो आसुरी होता, आसुरी आनंद होता. काळाची चक्र फिरली, सूर्य कधीच एका बाजूला राहत नाही, पूर्वेला राहत नाही, तो पश्चिमेला मावळतो. आयुष्यभर दुसऱ्याला पोलीस स्टेशनच्या नोटीस पाठवल्या, आयुष्यभर दुसऱ्याला पोलीस स्टेशनची दारं दाखवली. एक दिवस असा आला की आपल्या दारात पोलीस उभे राहिले आणि आपली चौकशी करत असताना आपला झालेला चेहऱ्यावरचा भाव, आपल्या चेहऱ्यावर असलेला भाव कळाला आणि त्या दिवशी खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला काय वेदना होतात हे कळालं असेल. पण दादा, तरी सुद्धा मी आजही सांगतो, हे वाचण्याच्या पात्रतेचं नाहीच. पण काय सांगू तुम्हाला, कुणाचा पाय धरला नाही असा पाय नाही. हा तुमच्या पुढे उभा राहिलेला जयकुमार, 29 केसेस झाल्या, पण या जयकुमारनं कधी मान खाली वाकवली नाही, कुणाच्या दारात कधी गेला नाही, कुणाची माफी कधी मागितली नाही आणि कुणाला मला वाचवा कधी म्हणला नाही. आणि एकदा अजून वेळची याच्या आधी पाय धरलं खाली जाऊन, साहेब मला वाचवा, साहेब मला वाचवा. साहेब म्हणलं काय करायचं? साहेब म्हणलं त्याला माफ करून टाका.
मी सांगितलं साहेब त्याला माफ करून टाका, आणि ही जयकुमार गोरेनं देवेंद्र फडणवीसने माफ केलंय, नाहीतर जेलमध्येच असता लक्षात असतो. माझा आसुरी आनंद आहे. एखादं सामान्य घरातलं पोरगं उठते, 4 वेळा आमदार होते, जिल्हा परिषद सदस्यापासून प्रत्येक वेळी संघर्ष केला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक वेळी एक निवडणूक लागली माझ्यावर केस दाखल झाली नाही अशी एक निवडणूक नाही, पण प्रत्येक वेळी संघर्ष केला, प्रत्येक वेळी यांच्या छातीवर उभा राहून पुन्हा जयकुमार गोरे पुढे आला. रणजित दादांच्या बाबतीत वेगळा विषय नाही, पण सामान्य कुटुंबातल्या माणसानं राजकारण समाजकारण करायचं नाही. जो आमचं पाय चालतो, जो आमचं पाय धरतो, ते बारामतीची शिकवण इथपर्यंत आणली आणि आज तुम्ही सगळेजण अनुभवताय. तर ह्या काळाचा महिमा आहे, हा काळाचा महिमा आहे. पूर्वी मी कायम सगळ्यांना सांगत असतो, कायम मी जिथं जाईल तिथं उदाहरण देतो. काय देतो की पूर्वी असं असायचं की आज्यानं पंजानं पाप केलं की ते नातवानं पंतानं फेडायचं, म्हणून पोटाला याचा कार्यक्रम मागा असायचा. असं नाही का? पोटाला आलाय, कोण आलाय? आजा पोटाला आलाय. कोण आलाय? पंतू, काय आपलं पंजोबा पोटाला आलाय. आणि मग पोटाला आल्यावर त्याचा कार्यक्रम व्हायचा, कारण ते पाप आज्यानं केलंय ते पंतून फेडायचंय, नातवानं फेडायचंय, अशा पद्धतीचा पोटाला याचा कार्यक्रम होता. पण आता यमानं नवीन GR काढलाय. आता यमानं नवीन GR काढलाय आणि यमानं सांगून टाकलंय, यानं पेलेलं पाप फेडल्याशिवाय याला स्मशानभूमीचं तिकीट देणार नाही. त्यामुळं तात्या काहीही होऊ द्या, केलेल्या प्रत्येक पापाची फेड झाल्याशिवाय तिकीट निघणारच नाही. काही करू द्या, किती षडयंत्र टाकू द्या, माझ्यावर षडयंत्र टाकले, मंत्री झाल्यावर सोडलं नाही मला, मंत्री झाल्यावर सुद्धा सोडलं नाही. तेव्हा सुद्धा माझं मंत्रीपद जाण्यासाठी पाक दिल्लीच्या मांत्रिकापर्यंत पोहोचला बहादर. याला जमलं नाही, केस घालून जमलं म्हणून दिल्लीचा मांत्रिक पकडला आणि ह्याचं मंत्रीपद घालवायला कसा षडयंत्र करायला लागेल, हे षडयंत्र त्या मांत्रिकाच्या माध्यमातून, म्हणजे एका बाजूला पोलीस बिलीस बायका सगळं. कोण बायकांच्या लपतो? मर्द लपतो का बायकांच्या? हा, बायकांना पुढे मर्द करतो का? अरे लढाई लढा तर मर्दाची लढाई लढा ना. आपली संस्कृती बायकाचं संरक्षण करणारी आहे, महिलांना पुढे करून मागं लपणारी संस्कृती आपली नाही.
आणि या संस्कृतीत आपण वाढले मोठे झाला. जेव्हा आपण मालोजी राजांचं नाव सांगता, काय अधिकार आहे तुम्हाला? त्या मालोजी राजांचा इतिहास बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून बघा, त्यांचं नाव सांगता तुम्ही असले उद्योग करता. ही परिस्थिती तुम्ही समजून घ्या. मला अधिकच काही बोलायचं नाही, मी वेगळं काही सांगणार नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगेन, आज राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला माझ्या नेतृत्वानं, माझ्या पक्षानं आदरणीय देवेंद्रफडणवीस साहेबांनी दिली. प्रचंड संघर्ष करून आम्ही इथं पोहोचलोय. दादा असेल, आज दादा खासदार असते ना, आज दादा खासदार असते ना, आज देशाचा कॅबिनेट मंत्री असता हा माणूस. या मातीचं नुकसान करण्याचं पाप ज्या माणसाने केलं तेव्हा नीतीनं सूर उगवला आणि तुम्हाला घरी बसून लक्षात ठेवा. शेख चिल्ली म्हणतात ना, शेख चिल्ली, शेख चिल्ली ना भैया, शेख चिल्ली, फांदीवर बसायचं, फांदी तोडायची, ते कार्यक्रम केला, केला कार्यक्रम तो. आणि तेव्हा नियतीनं तुमच्यावर सूर घेतला आणि आज घरी बसलाय आणि आज तडफडताय, आज तडफडताय. काय पाप केलं या माणसाने? कारखाना उभा केला, त्याला दर देतोय, या गावाचा भागाचा विकास करतोय, इथं रेल्वे आली म्हणून लढाई करतोय, इथं आरटीओ ऑफिस आलं पाहिजे म्हणून करतोय, इथं कलेक्टर ऑफिस आलं पाहिजे म्हणून करतोय, इथं MIDC आली पाहिजे म्हणून करतोय, इथं गावागावचा रस्ता झाला पाहिजे म्हणून करतोय, गावची गटर व्यवस्था झाली पाहिजे म्हणून काम संघर्ष करतोय. काय करतोय? आणि या संघर्षाच्या वेळी जेव्हा बाकी सोडा पाण्याचा विषय आजपर्यंत आपण बघितला तर ते सारखं सारखं बोलायची माझी इच्छा नाही. आता पुन्हा पुन्हा सांगायचं काय कारण नाही. 40 वर्ष काय केलं, 20 वर्ष काय केलं, तर सर्व सोडून द्या, तो इतिहास झालाय. आता आम्ही करून दाखवतो, आता दादा करून दाखवतो, निरा देवगडचं पाणी आणून दाखवू, MIDC करून दाखवू, आम्ही हे सगळं करून दाखवू. आता त्याचं नाव घ्यायचं दादा बंद करू, मी सांगितलं आता बंद करू. आता कशाला म्हणजे इजलेल्या दिव्याला वात लावायची कारण हे का नाही? तेव्हा अजिबात आता कारण नाही, कारण वात आता पाक राख झाली त्या वातीची. किती त्याला तेल घातलं तरी काय होणार आहे का आता? आता वेगळं तेल घालायची वेळ आलेली आहे. तर माझी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं विनंती माझी आहे, आता हे सगळं सोडून द्या, जाऊ द्या. त्यांनी पाप केलं, परमेश्वर बघून घेईल. माझी या निमित्तानं एवढी एक विनंती आहे, आता तरी सुधरा, आता तरी सुधरा. आता तरी नियती एकदा, दोनदा, तीनदा, चारदा माफ करते, बरोबर आहे का नाही? किती वेळा? एकदा, दोनदा, तीनदा, 10, 100 चुका होईपर्यंत माफ केलं का नाही? केलं का नाही 100 चुका? ज्या दिवशी 101वी चूक झाली तेव्हा कुठे गेलं कळालं का धड? त्यामुळे माझी विनंती आहे, अजून सुद्धा परमेश्वराच्या रूपानं देवेंद्रफडणवीस आपल्याला पावले म्हणून जेलमध्ये बसायचं वाचलं आहे.
म्हणून जेलमध्ये नाही आज. आता तरी जाणीव ठेवा, आता तरी नीट वागा. आमचं व्यक्तिगत दुश्मनी कुणाशी नाही, व्यक्तिगत राग आमचा कुणाशी नाही. पण माझा व्यापारी बांधवांना सांगणं आहे, आपण संघर्ष केला, आपल्या संघर्षाला सलाम. आपण जे आंदोलन उभं केलं होतं, 3 दिवस ऐन दिवाळीत त्या लोकांनी आंदोलन केलं, उघडे बिचारी रस्त्यावर आली तरी सुद्धा दयामया नाही आली. आणि का, कशासाठी? अरे या देशामध्ये, या राज्यामध्ये या उद्योगधंद्याला चालना मिळाली पाहिजे म्हणून मोदीजी या उद्योग व्यवसायाला मदत करताय, फडणवीस साहेब मदत करतायत, उद्योजकांच्या मागे जातायत, दावोसला जातायत, तिथून बोलवतायत, सांगतायत की आमच्या गावात या आम्ही लाईट मोफत देऊ, आमच्या गावात या, आमच्या राज्यात या आम्ही जमीन मोफत देऊ, आमच्या राज्यात या आम्ही तुम्हाला सबसिडी देऊ, पण इथे येऊन व्यवसाय करा, आमच्या लोकांना या ठिकाणी रोजगार द्या, आमच्या या ठिकाणी व्यवसाय करून आमचा भाग संपन्न करा, अशी भूमिका मांडताय. आणि इथे हे व्यापारी बिचारे धंदा करतायत, संघर्ष करतायत. 2-2 4-4 माणसं तरी कामाला असतील का नाही बिचाऱ्यांच्याकडे? 2-2 4-4 माणसं असतील का नाही कामाला? एका गायात किमान 2-5 2-5 माणसाचं घर चालत असेल. अशा लोकांची घरं उद्ध्वस्त करायला चाललं. काय देवाने कमी केलं तुम्हाला? भाडे वाढवून करून काय, आणि भाडेवाढ काय करायचे असते? किती टक्के, किती टक्के करायचे असते? त्यामुळं चिंता करू नका. मी तुम्हाला सांगतो, दादा इथं आहेच, दादा अजिबात होऊन देणार नाही. गाळाला कुलूप लावायचा आता विषय सोडून द्या. वाड्याला कुलूप लागेल पण गाळाला नाही लागणार. अन्याय बिन्याय ह्या विषय सोडून द्या. मी काय सांगितलं, आम्ही कुणाच्या दादा कुणाच्या वाटेला जाणार नाही, कुणाचे नाही, पण सामान्य माणसावर अन्याय झाला तर सोडणार नाही. व्यापाऱ्यांच्या बाबतीतला विषय असेल, ती व्यापारीच नाही, कुणावर सामान्य माणसावर अन्याय झाला तर ते सोडणार नाही. आणि उठणारी आणि मातणारी आमच्या अवलाद नाही. आज मंत्री झालो, मला माहिती आहे मी कुठून आलोय, मी कसा आलोय, काय इथे येताना संघर्ष केला आहे, कुणी माझ्यासाठी केलंय, कोण माझ्यासाठी लढलंय, या सगळ्याची जाणीव आहे. म्हणून आज सामान्य कार्यकर्ता म्हणून आपण सगळ्यांनी वारीचा विषय घेतला. दिलीप भैया, याच वारीत पालखीचं दर्शन घेताना गर्दीत तडफडणारा जयकुमार कधीच त्या पालखीच्या पादुकापर्यंत पोचला नव्हता. त्या पालखीची सेवा करायची संधी मिळाली, मनोभावे सेवा केली, सगळ्या वारकऱ्यांची दुवा मिळाली. याच्यापेक्षा आनंद काय असू शकतो? काय आनंद असू शकतो यापेक्षा?
आणि हा विश्वास, हा आनंद, याच्यातला जो आनंद आहे, आज माझ्या नेत्यानं जी जबाबदारी माझ्यावर दिली त्या नेत्यांचं तोंड भरून कौतुक ऐकताना जो आनंद होतो, आणि कुणाच्या कौतुकासाठी केलं नाही, कुणाच्या कौतुकासाठी केलं नाही, जी सेवेची संधी आपल्याला मिळाली ती सेवा केली पाहिजे, भूमिका ठेवून काम केलं. म्हणून आज आपल्याला सगळ्यांना मला एवढंच सांगायचं, दादा आता ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी काम करतो, राज्य अख्खे आपल्या सोबत आहे, भारतीय जनता पक्षाचं सरकार आपल्या सोबत आहे, आणि आता त्या सरकारमधला ग्रामविकास खात्याचा मंत्री तर तुमच्या घरचा आहे, आता विषय नाही आहे. आणि ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून दादा जन्माला आल्यापासून स्मशानभूमीपर्यंत जायला जे लागतं ते सगळं माझ्या खात्यात मिळतं. तेव्हा कुणाला कुठं पाहिजे त्यांनी मला निरोप द्यावा, मी सगळी व्यवस्था करतो, सगळी व्यवस्था करतो. गावागावात चांगल्या स्मशानभूमी झाल्या पाहिजे ही व्यवस्था, आणि गावागावात चांगलं ग्रामपंचायत कार्यालय झालं पाहिजे ही व्यवस्था, गावागावात चांगली मंदिरं उभी राहिली पाहिजे ही व्यवस्था, गावागावातले अंतर्गत रस्ते झाले पाहिजे ही व्यवस्था, आणि गावागावातल्या चांगल्या गटर व्यवस्था झाल्या पाहिजेत ही व्यवस्था. असं काम नाही की जे माझ्या खात्यातनं होत नाही गावाच्या विकासाचं. या सगळ्याच्या बाबतीत ठामपणे सगळ्या मतदारसंघात राज्याच्या बघितलं, राज्यामध्ये सगळ्या मतदार आमदारांना आपण 5 ग्रामपंचायती दिल्या आणि फलटणला 17 दिल्या. प्रत्येक आमदाराला 5च कोटा आहे दादा, आम्ही 17 दिल्या. तर काळजी करू नका. फलटणचा जो बॅकलॉग राहिला आहे, फलटणचा जो बॅकलॉग राहिला आहे तो सगळ्याच्या सगळ्या दादा भरून निघाल, अजिबात चिंता करू नका. त्यामुळं फक्त तुमची जबाबदारी एवढी आहे, आता त्याला पारखलाय 25, 30, 35 वर्ष, आता याला पारखा जरा 5-10 वर्ष. काही नका करू, एवढं एकदा मूल्यमापन करा, मग ठरवा पुन्हा काय चांगलं काय वाईट काय. अनुभव न घेता नका ठरवू नका, अनुभव न घेता कुणाच्या ऐकण्यावर सांगण्यावर ठरवून नाही उपयोग. एकदा अनुभव घ्या आणि मग ठरवा कोण चांगला कोण वाईट, हे त्यानंतर ठरतं. माझी इमेज एवढी वाईट केली होती, एवढी वाईट केली, हा विषय आहे. रजिया शासन म्हणून एक न्याय व्यवस्था करणारं शासन आपण बघितलं, त्याची प्रचंड त्या शासनाची चर्चा झाली. शासक एक सर्वोत्तम शासक म्हणून त्याकडे बघितलं गेलं. आणि हे कसंच ऐकत नाही म्हणल्यावर काय केलं असेल, त्या रजियाच्या चारित्र्यावर शिंतोडं उडवून तिला बदनाम करण्याचं काम केलं.
तेव्हा ही व्यवस्था अशीच असते. जेव्हा हा कसाच आपल्याला ऐकत नाही, हा कसाच आपल्याला थांबवत नाही, तेव्हा भैया यांचं चारित्र्य खराब केलं पाहिजे. ही भूमिका घेणारी ही सिस्टम आणि ही माणसं आहे. तर माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे, बाबांनो पारखा, चांगला वाईट बघा, अनुभव घेतल्याशिवाय त्याच्याबद्दल मत व्यक्त करू नका. म्हणून आज आपण जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाला आम्ही मनापासून, आपल्या सगळ्यांचं मनापासून भारतीय जनता पक्षात स्वागत करतो. दादा रोज सत्कार घेतात, पण तुमच्या सत्काराला खास दादाने मला बोलवले, कारण याच्यापेक्षा उत्तम परिवर्तन असूच शकत नाही. म्हणजे इंग्रज शासन परत जायची वेळ जेव्हा आली होती तेव्हा जी जी लोकांनी उठाव केला होता तो उठाव आजचा आहे. त्यामुळे आता अंतिम घटका मोजत असलेलं हे शासन आता त्यांना घरी जा म्हणायची वेळ आलेली आहे आणि लवकरच ती व्यवस्था आता होईल या अनुषंगानं काम चालू आहे. एवढंच आजच्या दिवशी मी आपल्याला सांगतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपलं स्वागत करत असताना एवढंच सांगतो की तुम्हाला कुठलीही अडचण येऊन देणार नाही. दादा इथं आहेच, माझी गरज लागणार नाही, पण लागली तरी सुद्धा फक्त 27 मिनिटाच्या अंतरावर मी आहे, फक्त 27 मिनिटाच्या अंतरावर आहे. त्यामुळे अजिबात चिंता करू नका, एवढंच आपल्याला सांगतो. आपल्या सगळ्यांना मनापासून स्वागत करून धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.